इनाम जमीन हक्क परिषद. हर महादेव, हर हर महादेव, नमो नारायण. हा?
तो इनाम आमचा हक्क तो.
मराठवाडास्तरीय इनाम हक्क परिषद नावाने बैठक घेतली आहे. या बैठकीमध्ये आत्ताच महाराष्ट्र शासनाने एक अध्याय म्हणजे प्रेस नोट काढली होती की वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक करणार, परंतु हे करताना ही प्रेस नोट काढताना किंवा या बैठकीला दशनाम गोसावी समाज परिषद किंवा इनामधारकाच्या कुठल्याही प्रतिनिधीला बोलवण्यात आलं नव्हतं. आणि मराठवाड्यामध्ये इनाम जमीन संदर्भातला कायदा वेगळा आहे, अतियात कायदा मराठवाड्यामध्ये लागू होतो आणि या ठिकाणी वेगवेगळ्या प्र मदत मास, खिदमत मास, नजराणा इनाम, बहाल इनाम असे वेगवेगळे इनाम जमिनीचे प्रकार आहेत. आणि शासनाने असं सांगितलं की मदत मास जमिनीला पाच टक्के रक्कम भरून आम्ही ती वर्ग दोनची वर्ग एक करू, खिदमत मास जमिनीला शंभर टक्के म्हणजे बाजार मूल्याच्या शंभर टक्के रक्कम भरून तुम्ही ती जमीन वर्ग एक करू शकता. परंतु हा निर्णय अन्यायकारक आहे, कुठल्याही इनामधारकाला विचारलेलं नाही. आणि मराठवाड्यातला जो इनामधारक आहे यांच्या बऱ्याच दिवसापासूनच्या विरासत म्हणजे वारसाची जी कारवाई करतो तर निजाम निजामकालीन सरकारच्या भाषेमध्ये विरासत बऱ्याच पेंडिंग आहेत, त्यामुळे अनेक जमिनीवर अतिक्रमणं झालेले आहेत, वेगवेगळ्या जमिनी लोकांनी ताब्यात घेतलेल्या आहेत, मठ मंदिर देवस्थानाच्या पूजा अर्चा करण्याच्या आमच्या जमिनी आहेत. असं सांगितलं जातं म्हणजे फक्त देवस्थानच्या जमीन नाही तर त्या अर्चकाचा चरितार्थ चालवण्यासाठी जमीन आहेत. आणि या जमिनी म मदत मास आणि खिदमत मास जमिनीला एकच नियम लागू करावा. अनेक मागण्या घेऊन आम्ही मराठवाड्यातील इनामधारकांचं एक संघटन उभं केलं आहे. इथं कुठलीही जातीचं संघटन नाही तर फक्त इनामधारकाचं आहे. इनाम इनाम हे बैरागी समाजाकडे पण आहेत, ब्राह्मण समाजाकडे सुद्धा आहेत, गोसावी समाजाकडे सुद्धा आहेत, गुरव समाजाकडे सुद्धा आहेत. ज्यावेळेस इनाम जमिनी आम्हाला दिल्या होत्या त्यावेळेस बावीस एकर बत्तीस एकर असे नंबर होते, परंतु ह्या जमिनी देऊन साडेतीनशे वर्ष झाले, कोणाच्या जमिनीला दीडशे वर्ष झाले, काही जमिनीला सातशे वर्ष पण झाले. आणि ज्यावेळेस ह्या जमिनी दिल्या होत्या त्यावेळेस <clears throat> या जमिनीचा मालक म्हणजे अर्चक एक होता, परंतु आज जेवढी एकर जमीन आहे त्यापेक्षा जास्त अर्चक झालेत, म्हणजे अत्यल्प भूधारक हा सगळा अर्चकाचा समाज झालेला आहे. आणि म्हणून इनामधारकाचा महाराष्ट्रभर लढा पेटवण्यासाठी, मराठवाडाभर संघटन स्ट्रॉंग करण्यासाठी आजची आमची ही बैठक होती. आणि आजच्या या बैठकीमध्ये आम्ही मराठवाड्यामध्ये मराठवाडा इनाम हक्क परिषद अशी एक संघटना स्थापन करून शेवटच्या घटकापर्यंत इनामधारकाच्या पोहोचून त्याला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत.
एकीकडे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा अध्यादेश काढला आहे, काय वाटतंय याला याचं तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
अ, अध्यादेशामध्ये बऱ्याचशा त्रुटी आहेत, संभ्रम आहे, कारण पश्चिम महाराष्ट्रासाठी वेगळा कायदा आहे, विदर्भासाठी वेगळा आहे, मराठवाड्यातल्या जमिनी वेगळ्या कायद्याअंतर्गत येतात. अध्यादेशामध्ये स्पष्टता नाही आणि त्याला अध्यादेश म्हणता येणार ते फक्त प्रेस नोट आहे. परंतु महाराष्ट्र शासनाला आम्ही अपील करतोय सर्व इमानदार इनामधारक की आम्हाला कोणताही निर्णय घेण्याच्या अगोदर आम्हाला सर्वांना विचारात घ्या, आमच्या प्रतिनिधींना बोलवा आणि मगच निर्णय घ्या. त्यासाठी आम्ही आमचं मोठी संघटना उभं करत आहोत. हां, यामध्ये आहे की जे इनाम जमिनी आहेत त्याला कसं असतं, प्रत्येक गावामध्ये अर्चक हा छोट्या संख्येने असतो आणि बऱ्याच धनदांडग्या लोकांनी त्यांच्यावर प्रेशर आणून म्हणा किंवा वेगवेगळे आमिष दाखवून त्या जमिनी ताब्यात घेतलेल्या आहेत. परंतु महाराष्ट्र शासनाचाच कायदा आहे की साठ वर्षापूर्वीपासून ज्या अतिक्रमण झाले आहेत ते उठवण्याचा महाराष्ट्र शासनाचा कायदा आहे आणि तो स्ट्रॉंग व्हावा त्यासाठी महाराष्ट्र शासन इनामधारकाच्या पाठीमागे उभं राहावं, त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
आणि शासनाने उशिरा का होईना पण एक प्रयत्न करण्याचं या ठिकाणी योग आणलेला आहे. परंतु त्याच्यामध्ये जे काही अर्चक आणि पुजारी आहेत त्यांच्या मुलाबाळाचा या ठिकाणी विचार होत नाही आहे. त्यांच्याकडं आतापर्यंतही आणि इथून पुढेही होईल का नाही हा प्रश्न आहे. काही संदिग्ध विषय आहेत. तर जे काही जमिनीचे लाभ भेटायला पाहिजेत त्याच्यामध्ये विमा असेल, नुकसान भरपाई असेल, कर्ज असेल किंवा जे स्कीम असतील याचा कुठलाही या जमीनधारकांना लाभ भेटत नाही. आणि हे असं असताना मग कुठंतरी दबावतंत्राचा वापर करून अधिकाऱ्यांना हाताशी धरून कुठंतरी रेकॉर्डमध्ये खाराखोड करून या ठिकाणी मोठ्या आर्थिक जे गब्बर लोक आहेत त्यांच्यासाठी कुठंतरी वेगळा नियम आणि आम्ही गरीब आहोत, इथं बैरागी आहेत, इथं आम्ही गोसावी आहोत, इथं त्या ठिकाणी गुरव आहेत असे आणि अनेक छोट्या छोट्या जाती आहेत ज्यांनी हजारो वर्षापासून धर्म सांभाळलेला आहे, देव सांभाळलेला आहे, परंतु त्यांच्या मुलाबाळांचा खूप मोठा या ठिकाणी वाताहत होत होते आहे. म्हणून आमचं एक शासनाला आणि या ठिकाणी एकंदरीतच मुख्यमंत्री साहेबांना एक आव्हान आहे, एक निवेदन आहे की त्यांनी आमच्या सर्वांचा या ठिकाणी सार्वभौम विचार करून आम्हालाही त्याचा हक्क अधिकार मिळावेत असा एक सार्वभौम या ठिकाणी आदेश निघावा आणि आमचा या छोट्या छोट्या घटकांचा विचार करावा आणि आम्हाला न्याय द्यावा या निमित्तानं मी एव एवढं सांगतो. आम्ही छोटे छोटे घटक आहोत. निश्चितच आम्ही छोटे घटक जरी असलो तरी पण आम्ही या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी करणार आहोत, या शासनाला जाग आणण्याचं या ठिकाणी काम करणार आहोत. आम्ही उपोषणाच्या माध्यमातून, निवेदनाच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर कोर्टाच्या माध्यमातून सुद्धा आम्ही हे हक्क अधिकार मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी शासनाने याची दखल घ्यावी आणि आमच्या सगळ्यांचे प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न करावेत ही विनंती आहे शासनाला.